नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण इथं सगळं साहित्य चॉप करून घेतलेले आहे. सर्वप्रथम इथे दोन कांदे चॉप करून घेतलेले, दोन टोमॅटो चॉप करून घेतलेले आहेत, दोन सिमला मिरची घेतलेली आणि आलं लसूण घेतलेले. हे सगळं अगदी आपल्याला बारीक छान चिरून घ्यायचे, सगळं साहित्य रेडी करून घ्यायचे. आता इथे मी पाव किलो मटर घेतलेलं आहे, पाव किलो फ्लॉवर घेतलेले आणि दोन बटाटे घेतलेले आहेत मोठे. चार ते पाच माणसांसाठी आपण ही भाजी बनवत आहोत. फ्लॉवर स्वच्छ धुवून बॉईल करून घेतलेली आहे मी. त्यानंतर आपण कुकरला लावणार आहोत. त्यामध्ये मी वाटाणे टाकलेले आहेत. नंतर बटाटे देखील आपण चिरून ते शिजण्यासाठी ठेवलेले आहेत. दोन ते तीन शिट्ट्या तुम्ही कुकरला घेऊ शकता. सगळ्या भाज्या आपल्याला अगदी छान शिजवून घ्यायच्या दोन ते तीन शिट्ट्यांवर. तुम्ही जर तुमच्याकडे बीटरूट असेल तर ते देखील कलर येण्यासाठी, नॅचरल कलर येण्यासाठी तुम्ही वापरू शकता. मी इथे थोडासा फूड कलरचा वापर केलेला आहे कारण माझ्याकडे बीटरूट नव्हतं. आता इथे आपण सर्वप्रथम बटर वापरणार आहोत. बटरमध्ये आपल्याला छान सगळे भाज्या परतून घ्यायच्यात. बटर आणि थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत. एक दोन चमचे तेल घेतलेले आणि एक मोठा बटरचा पीस टाकलेला आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण आलं लसूणची बारीक पेस्ट करून घेतलेली मिक्सरला. त्या आलं लसूणची पेस्ट छान अशी ब्राऊन रंगावर छान अशी परतून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता आता खूप छान अशी परतून घ्यायची आहे. ती परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा वापरायचा. कांदा देखील अगदी फोडणीमध्ये मेल्ट झाला पाहिजे, एकदम एकजीव झाला पाहिजे, अशा पद्धतीने कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता चिरून घेतानाच कांदा अगदी आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा अगदी मेल्ट झाला की तेलामध्ये, बटरमध्ये, त्यानंतर आपण बारीक चिरलेला टोमॅटो वापरणार आहोत. टोमॅटो शिजण्यासाठी आपण टोमॅटो शिजताना टोमॅटोवर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. टोमॅटो देखील आपल्याला अगदी त्याच पद्धतीने शिजवून घ्यायचा, अगदी बारीक एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील वापरू शकता. भाज्या शिजवत असताना टोमॅटो वेगळ्या बॉईल करायला ठेवून त्याची साल काढून तुम्ही प्युरी देखील यामध्ये वापरू शकता. नंतर दोन मी ज्या बारीक चिरून सिमला मिरची घेतल्या होत्या त्या सिमला मिरची आपण यामध्ये वापरणार आहोत. त्या देखील अगदी बा छान अशा शिजवून घ्यायच्यात. त्या शिजवून घेतल्यानंतर आपण ज्या कुकरला ज्या भाज्या शिजवून घेणार आहोत त्याची एकतर तुम्ही प्युरी करू शकता किंवा मग मॅशरने त्या छान अशा एका कढईमध्ये घेऊन मॅश करायच्या आणि त्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे आपण भाज्यांची प्युरी करून घेतलेली, वाटाणा, फ्लॉवर, बटाट्याची प्युरी करून घेतलेली. इथे आपलं टोमॅटो, कांदा आणि सिमला मिरची देखील छान शिजलेली आहे. आता इथे आपण मसाले वापरणार आहोत. इथे मी आता पावभाजी मसाला आणि थोडंसं लाल तिखट वापरणार आहे. तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार तुम्ही तिखटाचा वापर करू शकता. हे देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचे. पावभाजी मसाला आणि लाल तिखट टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचे. त्यानंतर भाज्यांचा स्टॉक आपण इथे वापरणार आहोत. नंतर गरजेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. इथे शक्यतो तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे भाजीची टेस्ट चेंज होत नाही, भाजी खूप अप्रतिम होते चवीला. आता इथे आपले मसाले ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर बॉईल केलेल्या आणि मॅश करून घेतलेल्या भाज्या मी इथे वापरत आहेत. अगदी छान दिसत आहे ग्रेव्ही, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने नक्की करून बघा.
आता इथे मी वाटाण्याची प्युरी घेतलेली आहे, त्यानंतर फ्लॉवर बट फ्लॉवर आणि बटाट्याची घेतलेली आहे. सगळ्या भाज्या आपण पाव पाव किलोच्या प्रमाणात घेतलेल्या आहेत. दहा लोकांसाठी जर तुम्ही ही भाजी बनवत असाल तर याच्या दुप्पट नक्की घ्या. खूप छान अप्रतिम चवीची भाजी होते, कारण मी नेहमी बनवते ही भाजी, त्यामुळे माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. आता ह्या भाज्या छान अशा मस्त एकजीव करून घेतल्यात आपण. आता यामध्ये आपण थोडंसं बटर टाकणार आहोत. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी ॲड करायची आणि हे सगळं छान असं मिक्स झाल्यानंतर खूप छान अशी सिल्की ग्रेव्ही झाली, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण भाज्यांचा स्टॉक टाकणार आहोत आणि भाज्यांच्या स्टॉकनंतर आपण आता यामध्ये थोडासा गरम पाण्याचा देखील वापर करणार आहोत, कारण भाजी आपली खूप थिक दिसत आहे. थोडंसं गरम पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. भाजी ही थिकच ठेवायची, जास्त पातळ भाजी ठेवायची नाही. पावभाजी खूप छान होते. माझा चॅनल आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.